कोणाला किती शारीरिक नुकसान झालंय कोणाचा हात फ्रॅक्चर झालाय कोणाचा पाय फ्रॅक्चर झालाय कोणाची पाठ आहे कोणाच्या खांदीवरती वळ आहे ही सगळी माहिती आणि त्याचबरोबर आपल्या घरात कोणाकोणाला अटक झाली आपल्या ओळखीमध्ये कोणाकोणाला अटक झाली ही माहिती वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवा मी परत एकदा सांगतो गाड्यांचं झालेलं नुकसान घराचं झालेलं नुकसान आपल्या लोकांना झालेली दुखापत आणि आपल्या लोकांना झालेली अटक यांच्याबद्दल आणि जितके पण तुम्ही आपल्या लोकांना आहेत जितके पण लोकांना तुम्ही त्याची माहिती वंचित चौदा आघाडीच्या कार्यकर्त्यांना द्या टीम वकिलांची टीम उभी करून आपल्या सर्व लोकांना निर्दोष सुद्धा करून देणं आणि आपल्या झालेल्या नुकसानाची नुकसान भरपाई या सरकारकडनं काढून घेणं याची जबाबदारी वंचित बहुजन आघाडी घेत आहे अजून मला एक विनंती करायची ती म्हणजे आपल्या सर्वांना माहितीये की आपल्याच समाजामध्ये खूप विचित्र संघटना आहेत खूप वेळी वाकडी लोक आहेत आणि त्याचबरोबर काही माती बिरू लोक सुद्धा आहेत यांच्या काही चुकीच्या घटनेमुळे समाजाला कालबोट लागू नये किंवा आंबेडकरवादी चळवळीला कालबोट लागू नये याची दक्षता आपण सर्वांनी घ्यावी जेव्हापासून हे सरकार आलंय आपल्याला माहिती आहे आपल्या जीवावरती टपले यांना बाबासाहेबांचं नाव संपवायचंय यांना आंबेडकर वाद संपवायचा आणि यांना आंबेडकर वादी सुद्धा संपवायचंय तुम्ही एक दगड फेकलात एक जरी काठी उचलली तर यांच्या सहा सहा जीप येऊन आपल्या अख्खा समाज जेलमध्ये टाकायला तयार आहे तर मी तुम्हाला एवढीच विनंती करतो की यांच्या ट्रॅक मध्ये अडकू नका अडकणारच का यांच्या ट्रॅक मध्ये या साल्यांनी संविधान फोडलंय आपण यांना संविधानाच्याच मार्गाने हरवून दाखवू कोर्ट मध्ये घेऊ कोर्ट केसेस करू तमाम नुकसान भरपाई मागून घेऊ आणि आपल्या समाजातल्या प्रत्येक माणसाला निर्दोष सुटका करून घेऊ एवढी आपल्या सर्वांसमोर आवाहन करतो आणि मी परत एकदा म्हणतो की वंचित बहुजन आघाडीची लोक येतील त्यांना तमाम माहिती पुरवा आम्ही वकिलांची टीम उभी करून नुकसान भरपाई करून द्यायचं काम आणि त्याचबरोबर आपल्या लोकांना निर्दोष जेलमधनं सोडून घ्यायचं काम करून घेऊ कोणीही त्यांच्या माथे भडकू टॅक्टिक्सला अडकू नका त्यांनी लाख काही करू देत आपण आपल्या संविधानाचा रस्ता सोडायचा नाही त्यांना नुसतं एकच गोष्ट पाहिजे त्यांची अख्खी बिल्डिंग लागलेली आहे की आपल्यापैकी कोणतरी एक काहीतरी चुकीचं पाऊल उचले आणि ते परत एकदा झोनिंग ऑपरेशन चालू करतील आपल्याला परवडणारे काय आपल्या बापांनी या देशाची घटना लिहिली आपल्या बापानी या देशाचं संविधान दिलंय आपल्या पक्षाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर ते स्वतः वकील आहेत काय देतात आणि त्यांनी संविधानाला हात लावले आता आपण संविधानाच्याच मार्गाने ही लढाई लढू जिंकू आणि हरमखोरांना त्यांची जागा लागू की वंचितच्या लोकांना सगळी जी माहिती असेल नुकसानाबद्दल तुमच्यावरती झालेल्या हल्ल्यांबद्दल आणि आपल्या लोकांवरती केलेल्या गुन्ह्यांबद्दल ती माहिती आम्हाला सर्वांना पोहोचवा आणि ह्या कोर्ट केसेस लढून जिंकण्यासाठी आम्हाला सहकार्य करा एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो